नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला खूपच मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट पोळी कशी बनवायची, तर अगदी महत्त्वाच्या दोन टिप्स वापरून मी या पोळ्या कशा बनवायच्या तर अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर याच पद्धतीने जर तुम्ही पोळ्या जर बनवल्या ना तर 2-3 दिवस अगदी मऊ लुसलुशीत अशा या पोळ्या राहतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला एका पात्रामध्ये आपल्याला पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त पाणी आपल्याला गरम करायचं नाही, अगदी कोमट पाणी करून घ्यायचं आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, एक तांब्याभर पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे आणि त्यात सर्वात महत्त्वाचं सिक्रेट नंबर 1 म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये या पाण्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. जे आपण भाजीचं तेल वापरतो की नाही भाज्यांना, तर ते तेल आपल्याला 1 चमचा या पाण्यामध्ये घालायचं आहे. आता ते पाणी आपण कोमट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पोळ्या करायच्या म्हणलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कणिक मळावी लागते. तर इथं आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, मोठं भाकरीचं ताट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी पोहे खायचा चमचा, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि जे आपण पाणी कोमट करून घेतलेलं होतं की नाही, तर आपल्याला त्याच पाण्याने काय करायचं आहे, या कणिकमध्ये गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम पाणी घालू नका, नाही तर मग कणिक ही आपली जास्त पातळ होईल, मग आपल्याला पोळ्या बनवता येणार नाहीत. तर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मस्त असं मऊ पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पीठ मळण्यावर पण भरपूर असं म्हणजे अवलंबून असतं आपल्या म्हणजे पोळ्या मऊ राहण्याचं. तर पीठ हे आपल्याला काय करायचं आहे, मळताना आपल्याला सुरुवातीला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पाणी टाकून जास्त पातळ मळायचं नाही, अगोदर आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आणि पीठ घट्ट असा गोळा मळून घेतला ना की नंतर आपल्याला थोडं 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 पाणी घालून ते परत आपल्याला पीठ हे मऊ करून घ्यायचं आहे. जसं की आपल्याला पीठ म्हणजे पोळ्या मळण्यासाठी एकदम असा मऊ उंडा बनवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर सर्वात सिक्रेट 2 गोष्टी म्हणजे आज मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर नंबर 1 आहे आपल्याला पाणी कोमट करून घ्यायचं आणि नंबर 2 म्हणजे कोमट पाणी करून घेत असताना त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं. आता इथं बघा कणिक मी मस्त मळून घेतलेली आहे. तर घट्ट असा उंडा मी मळून घेतलेला आहे आणि थोडं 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 पाणी घालायचं आणि जसं आपल्याला पोळी लाटायला पीठ हवं आहे म्हणजे लागतं. तर कोणाला कसं घट्ट लागतं, कोणाला पातळ लागतं, पण जास्त घट्ट जर तुम्ही पीठ मळून त्याच्या पोळ्या जर करत असाल ना तर पोळी ही नरम होत नाही, म्हणजे मऊ लुसलुशीत पोळी बनत नाही, मग ती पोळी आपली निब्बर होते आणि कडक होते. तर पीठ थोडंसं आपल्याला पातळच हवं आहे एकदम, म्हणजे पोळ्या मऊसूत अशा म्हणजे मऊ लुसलुशीत होण्यासाठी. मग थोडं थोडं पाणी घालायचं आणि पाणी घालून परत आपल्याला हे पीठ असं मस्त असं मऊ मळून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकता जास्त पीठ हे घट्ट नाही, तरी आता तरी थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल, पण आता हे आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. म्हणजे याने काय होतं, पीठ छान असं भिजल्या जातं आणि पोळी ही आपली मऊ लुसलुशीत होते. तर इथं पाहू शकतात पीठ आता मस्त असं थोडं भिजलेलं आहे आणि थोडंसं असं सैल झालेलं आहे. परत काय करायचं, तेलाचा हात घ्यायचा थोडासा आणि पीठ हे छान असं मळून घ्यायचं आहे परत. तर तुम्ही या टिप्स नक्की फॉलो करा आणि या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा पोळ्या बनवून बघा, तर चपाती आपली खूप अशी मऊ लुसलुशीत बनते. आता मी तुम्हाला लगेच चपाती बनवून पण दाखवणार आहे. तर आपल्याला पोळ्या लाटण्यासाठी बघा, चपाती लाटण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ एका वाटीत घेतलेलं आहे आणि आता इथं आपल्याला करायचं आहे गॅस चालू. गॅस चालू करून मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मी आज तुम्हाला दोन्ही तव्यावर भाग म्हणजे पोळ्या करून दाखवणार आहे. तर मी सुरुवातीला डोश्याच्या तव्यावर बघा मी पोळ्या करून दाखवणार आहे. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि काय करायचं इथं आता आपल्याला पिठाचा थोडासा एक गोल गरगरीत असा गोळा तोडून घ्यायचा, मस्त असा हातावर तो मऊ करून घ्यायचा. नंतर थोडीशी पोळी लाटायची आणि नंतर त्याला आपल्याला तेल लावायचं, परत दुमडायची, परत थोडंसं तेल लावायचं आणि परत असा बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा असा उंडा करायचा आहे आणि परत त्या कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आणि परत आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आज मी तुम्हाला म्हणजे सर्वात सिक्रेट आणखी एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही घडीची पोळी जर 3 पदरी पोळी जर करत नसाल ना तर तुम्ही 3 पदरी पोळी ही घडीची पोळी अवश्य बनवत चला. म्हणजे काय होतं, ही जी घडीची पोळी आहे की नाही तर ही अगदी 2-3 दिवस आरामशीर ही अशी मऊ लुसलुशीत राहते, नरम राहते. जर तुम्ही घडीची पोळी जर करत नसाल ना तर मग पोळी ती नरम राहत नाही, मऊ राहत नाही, मग त्या कडक बनतात, कारण त्याच्यामध्ये घड्या नसतात, जास्त पडदे राहत नाहीत म्हणून. तर बघा मस्त अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. परत वरून थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि पलटी करून घ्यायची. पोळी ही शक्यतो आपल्याला दोन्ही साईडने काय करायचं, अर्धी लाटून घ्यायची, नंतर वरची बाजू खाली करायची आणि नंतर आपल्याला दोन्हीकडून लाटून घ्यायची आहे. एकदम गोल गरगरीत अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तवा गरम झालेला आहे आणि तवा गरम झाला की त्याच्यावर आपल्याला पोळी टाकायची आहे.
आता तव्यावर पोळी टाकली की लगेच आपल्याला पलटी करायची, घाई करायची नाही, नाहीतर मग काय होतं ती पोळी चांगली अशी भाजल्या जात नाही. वरती असे थोडे थोडे बबल्स दिसले की मग नंतर आपल्याला पोळी पलटी करायची आहे. तर बघा, आणि पलटी केली की पोळी लगेच आपली ही फुगायला सुरुवात होते. पण कसं आपण घडीची पोळी केलेली आहे त्याच्यामुळे काय होतं ती जास्त अशी टम्म फुगत नाही, थोडीशी फुगते पण लगेच ते काय होतात मध्ये पडदे असतात त्याच्यामुळे ती पटकन अशी काय होतं थोडीशी त्यातून वाफ बाहेर येते. पण खायला ही पोळी खरंच म्हणजे टेस्टी पण लागते पडद्याची पोळी. तर अशी घडीची पोळी तुम्ही नक्कीच बनवा आणि ही पोळी मऊ लुसलुशीत राहते, खायला पण अशी चवदार चविष्ट लागते.
आणि मस्त अशी काय करायचं दोन
घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त जर अशी तांबूस रंगाची भाजून घ्यायची असेल तर भाजू शकतात आणि जर तुम्हाला मीडियम गॅसवर जर थोडीशी तांबूस कमी तांबूस रंगाची भाजायची असेल ना तर तुम्ही भाजू शकतात. मस्त इथे एक पोळी भाजून झालेली आहे. आता मी बघा बाकीच्या पण पोळ्या करून घेते. तर आता बघा मी 2-3 या तव्यावर पोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर मी आता लगेच तुम्हाला पोळ्याच्या तव्यावर साध्या तव्यावर पोळी पण करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी 2-3 या डोशाच्या तव्यावर मी पोळ्या दाखवलेल्या आहेत. तर या तव्यावर पोळ्या भाजलेल्या कशा दिसतात आणि पोळ्याच्या तव्यावर साध्या तव्यावर पोळ्या भाजलेल्या कशा दिसतात, तर तुम्हाला कोणती पोळी आवडली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला मी आता दाखवणारच आहे पुढं. तर तोपर्यंत मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलंय की नाही, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. वाट कसली बघताय, आपल्या Kirtis recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या अगदी सोप्या आणि युनिक अशा रेसिपी ज्या अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर मस्त असं बघा दुसरी पण पोळी ही चांगली मस्त अशी मी मध्यम म्हणजे मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यावर आपल्याला मस्त अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. आता बघा इथं मी 2 पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. तर बघा काय मस्त सुरेख असा कलर पण आलेला आहे आणि मस्त एकदम अशा मऊ लुसलुशीत पोळ्या मी या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा हा आहे साधा तवा, तर मी ह्या साध्या तव्यावर सुद्धा बघा ह्या पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. पण डोशाच्या तव्यापेक्षा बघा साध्या तव्यावर पोळी केलेली आहे की नाही तर ती जास्त फुगते आणि जरा जास्त अशी भाजल्या जाते, पण खायला खूप टेस्टी लागते. तर बघा मस्त अशी या तव्यावर पण मी पोळी भाजून दाखवलेली आहे. तर आता मी बाकीच्या सगळ्या पोळ्या बनवून घेते. तर इथं आपल्या बघा पूर्ण पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर एकदम अशा मऊ लुसलुशीत 2-3 दिवस या पोळ्या अजिबात अशा कडक होत नाहीत. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि पाहू शकतात इथं मी तुम्हाला पोळी पण अशी मोडून पण दाखवते. बघा त्याच्यामध्ये भरपूर असे पडदे सुटलेले आहेत, भरपूर असे बघा किती मोठे पडदे आहेत. यानेच या पोळीचं जे सिक्रेट आहे की नाही तर हेच आहे. आपण घडीची पोळी केलेली आहे की नाही तर त्याच्यामध्ये भरपूर असे पडदे असतात, तर त्यामुळेच ही पोळी कडक बनत नाही, तर ती शेवटपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहते. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.